हा मोकळं बसा. एक माझ्या कीर्तन हसतच नव्हता, टाळी वाजवणार विठ्ठल म्हणे. मला का टाळी वाजवणार? तो मला माझ्यावर कर्ज आहे, मग आम्ही फेडाव का काय? बोंबलत फिरला मूर्ख, येतात की ते जातात, हिशोब ठेवू ना. 10 कमान 5 खर्च करा, होईन का कर्ज? 10 कमी तो इच्छी पितो बिसलरी. पिणं म्हणलं दुसरं ध्यानात येते. माझी मनापासून प्रार्थना, दैठण्यामध्ये तर कोणाच कर्ज नसेल, जरी एखाद्या असलं तरी टेन्शन घ्यायचं नाही. होऊन दे कर्ज, ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. हा फिटलं तर फिटलं, नाही मारत नाही तर पोरगा आहे ना मर्द मर्द, परत भरायचा अर्ज काढायचं कर्ज, पण मोकळं बसायचं. विडवलं
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
राजे कीर्तनाला आले, कीर्तनात मांडी घालून बसले. अहो राजेंना आपण सिंहासन बनवले आज या ठिकाणी. ज्ञानोबाराय तुकोबारायांचा अधिष्ठान आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा धर्म मंडपात आहे. याला जीवन जगण्याचा कळस म्हणतात. अरे कोण कोणाचा पुतळा लावतो? 395 वर्ष होऊन गेला, अजूनही छत्रपतींची जशी तशी आहे कीर्ती. 18 पगड जातीला समाज माझ्या राजांची प्रेमानं करतो आरती. राजांकडे बघितलं तरी लढायला प्राप्त होती स्फूर्ती. आणि असा राजा महाराष्ट्रात जन्माला पावन झाली महाराष्ट्राची धरती. राजाच्या येणं नाही धरती सुद्धा पावन झालेली. अशा पवित्र महाराष्ट्रातल्या पण माणसे राजे कीर्तनाला आले. सध्या ही ज्यांना देव देश धर्म मान्य नाही ना, ते म्हणतात आम्ही कीर्तन वगैरे ते म्हाताऱ्या माणसाचा खेळ आहे, आम्ही येत नाही. अहो, छत्रपती महाराज कीर्तनाला येत होते आणि कीर्तनात मांडी घालून बसले. तू राजांपेक्षा मोठा झाला काय? परत म्हणायचं आम्ही छत्रपतींचे मावळे. मग त्यांच्या विचार जपा तर तुम्ही मावळे म्हणून शोभताल. आणि राजे कीर्तनात खाली बसले. मागचे लहान मुलं थोडं सांगावं कोणतरी, लांब खेळा म्हणावं त्यांना, विक्षेप करू नका तुम्ही मिनटा मिनटाला. तिथले कोणतरी सांगितलं लहान मुलांना लांब खेळा म्हणावं. विडवलं विडवलं
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, नावाची अपेक्षा छत्रपतींनी या धर्ममंडपात ठेवलेली नाही. आणि राजे कीर्तनाला आले आणि कीर्तनामध्ये स्थानापन्न झाले आणि राजे कीर्तनामध्ये रमले. जवळचा एक जण माणूस फुटला आणि त्याने ती बातमी दुश्मनाला जाऊन सांगितली, म्हणजे छत्रपती राजे कीर्तन आले, त्यांना पकडा. हे काड्या करणारे जवळचीच असतात बरं का. हा जवळची नीट सांग, त्याला गुह्य माहीत असतं, तेव का फुटला पटांगणच. आणि सध्या जवळचीच फुटत येत आहे, बघतोय ना आपण काय चाललंय, नुसते फुटाफुटीच आहे सध्या. हा राजे कीर्तनाला आले, जवळच्याने बातमी दुश्मनाला पोच, म्हणजे आलेत राजे कीर्तनाला आले, त्यांना पकडण्याचा चांगली संधी म्हणले, चान्स आहे. हे काड्या करण्या जवळची जवळची नीट सांभाळायची. आपल्या सोनाला स्वयंपाक येत नाही हे शेजारणीला कोण सांगतंय बुवा? ए सासा हो, EBP माझा पत्रकार एका टीव्हींना बातमी दिली, त्यांना टाइम आहे का तुमच्या बातम्या द्यायला? पत्रकार तुमच्याच घरात आहे, बिनपगाराचा फुल पत्रकार म्हणजे म्हातारी.
गप्पा हाणाय गेली की कुठानं सुरू, तुझी सून लय भारी बान, माझी लय वाईट आणि तुझी लय चांगली आणि माझी लय, आणि तुझ्यासारखी मला भेटायला पाहिजे, तिच्यासारखी तुला भेटले तू मागच मिली असती, तुझी लय चांगली पण तुला कळा. तुम्हाला दुसऱ्या त्या सुना कसं काय चांगल्या दिसत बरं? म्हाताऱ्या लय डेंजर असतात. परवा एका गावात कीर्तन गेलो, म्हातारे एक जण आले आणि गप्पा हाणाय सर मला, आजीबाई कसं काय चालू आहे पोराचा संसार? वाटोळं झालं वाटोळं. म्हणलं पोराचं का पुरीचं? पोराचं. का? सुनबाई लय बेकार. म्हणलं का? नाव काढू नका, आग आग, बोलायचं काय राहिलंच नाही आपण आता. हा आपण नेमकं होतंय काहीच होत नाही, म्हणजे खाटाच्या खाली उतरतच नाही. म्हणजे खाटाच्या खाली उतरून नाही, मग स्वयंपाक कोण करतं? कुणाला सांगू नका महाराज, पोरालाच करावा लागतो. आणि पोरगं बी इतकी सेवा करते, तिला खाट्याच्या खालीच उतरून द्या नाही. मला जाऊन द्या, पोराचं वाटोळ झाले. लेकीचं कसं काय, जावाई कसं काय? जावायचं नाव काढलं की म्हातारे पेटूनच उठले. माझा जावाई नाव कशाला काढता, सोनं आहे सोनं, 24 कॅरेट. हा माझ्या पोरीला इतका जीव लावते की तिला खाट्याच्या खाली उतरूनच देत नाही. अगं मग इकडं तरी काय तेच चाललंय ना, मग तिकडं पळायचं आणि इकडं जळायचं पटत गे सासा हो. द्वैताची झाडणी ह्याला सुद्धा द्वैतच म्हणतात बरं का. अंतकरणात इतका भेदभाव असतो का सोन्याच्या बाबतीत आणि लेकी? उलट लेकीचं कौतुक करा. सुनबाई हीच तुमची खरी लेक आहे. गल्लीतल्या बाया आल्या तिचं कौतुक करायचं. माझी सून साक्षात लक्ष्मीच. लेकीला काय करता, इतकं माझ्यावर प्रेम करते, एवढं वाक्य फेका लगेच ती म्हणते आते बाई चहा देऊ का, कॉफी देऊ का, लिंबू पिळून पोहे. ही जग लई येड आहे, फक्त गोड बोलाय शिका तुम्ही. आणि सुनाना सांगतो, म्हातारे बी मरुस्तोर काम करीन, तुम्ही बी म्हाताऱ्याचं कौतुक करायचं. जत्रेला यात्रेला सप्त्याला असे तिचे लेक जावाई तिचं पाहुणं रावळ गोतावळा बैठकीत बसला की तुम्ही म्हाताऱ्याचं वर्णन करायचं. सुनबाईनी काय मनातून का नका नका का नसाना, पण उगं तोंडातून तरी करायचं आणि म्हणायचं, हां काय आमच्या आत्याबाईचं वर्णन करावून काय शून्यातनं विश्व निर्माण केलं, एवढं सोपं आहे का काय? आमचा सासरा तर असला तर बोहाळा रुपयाचा व्यवहार कळत नाही, पण आत्याबाईच्या पायात लक्ष्मी आली आणि 5 एकराचे 25 एकर झालेले येल मांडवाला गेला ना आमच्या घरात सोन्याचं धरून निघतो, आणि हे सगळे आमच्या आत्याबाईची कृपा. हा एवढं वाक्य टाका, आत्याबाई डायरेक्ट म्हणते, सुनबाई आज तू भांडी घासायची नाही, खबरदार धुण्याला हात लावचीन तर धुनी सुद्धा माझ्याकडे, स्वयंपाक सुद्धा माझ्या. मिली म्हातारे चपात्या लाटू लाटू, सुनबाई टीव्ही पडन, म्हातारे चुली पडन, तिकडं मालक लागली तुझ्या तजीवर रंगाला जेम झाली म्हातारे धुराने. ही जग लय येडं हो, फक्त गोड बोला. आणि सुनाना सांगतो, म्हाताऱ्या बोलतात म्हणजे त्यांच्या डोक्यावर काही परिणाम झालेला नाही, त्यांनी लय शून्यातनं कमवलेलं असतं, त्यांचं काम बोलतं, त्यांनी ते जुने दिवस बघितले, तेवढं कष्ट केले म्हणून त्यांचा स्वभाव असतो, ते बोलतात, त्यांच्या मनात मळ नसतो पण ते बोलून जातात. आणि नवीन शिकलेल्या पोरींचं काय किती नासाडी झाली तरी त्यांना काय वाटत नाही त्याचं, कारण ती कमी होणारा मालक असतो. ते एक तर म्हाताऱ्याने बोलूच नाही, पण जरी म्हातारी एखाद्या वेळेस बोलली, आईनं बोललेलं खपून घेता ना, तसं सुनाने सुद्धा जरी म्हातारी बोलली तरी ऐकून घ्या. हे दोन्ही बाजूने ज्यावेळेस समजून घेण्याची भावना होईल त्यावेळेस नाते टिकतील. विडवलं जवळच्या माणसाचे दोष कधी माणसात सांगू नका. जवळच्या माणसाची एखादी गोष्ट चुकली तर माणसात बोलू नका, त्याला एकांतात सांगा. दोष एकांतात सांगा आणि गुण माणसात सांगा. एकांतात त्याचं चुकीचं जे सांगायचं आहे माणसात माणसं वा ह्याच्यासारखं माणूस नाही, 50% भांडणं जागेवर कमी होणार. जवळचा माणूस फुटला आणि बातमी दुश्मनाला पोहोच झाली, हजारो सैनिकांनी मंडपाला वेढा टाकला. तुकोबारायांचं कीर्तन चालू आहे, करावे कीर्तन मुखे गावे हरीचे गुण. राजे कीर्तनाला समोर बसलेत आणि पकडण्यासाठी सैनिकांनी मंडपाला वेढा टाकलाय आणि राजे कीर्तनात रमले हो. हा, कीर्तनाचा अंग कीर्तनाचा अंग होय अंग हरिरूप. आणि कीर्तनाची ताकद. हॅलो, ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी.
ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी. ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी.
टाळी टाळ. ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी. ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी.
ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी. ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी. भाग्य तरी ऋणी देवाईसा, भाग्य तरी ऋणी देवाईसा. ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी. ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी. ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी. ब्रह्मीभूत काया होताच्या कीर्तनी.
ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवायसा. काया ब्रह्मरूप होते, राजे रमले. मावळ्याने बघितलं, मावळे सुद्धा वजनदार होते, ते काय लाह्या खाणारे होते काय आताच्या पोरावानी? हा, वजनदार होते. वाघासंग कुस्ती खेळायचे, उसाची मुळी हाताने पिळायचे, हंडा हंडा रस गिळायचे, व्यसन करणं टाळायचे आणि छत्रपतीला जाऊन मिळायचे. रिटर्नचा आवाज द्यावा लय आरडावं लागते, सहज आवाजच आहे ना. किती चार बॉक्स आहेत ह्याच्यातून सोडा ना समोरचा आवाज, लय आरडावं लागते. आधी तर रोज दोन दोन करून घासापार गेलाय, बाहेर लय आवाज आहे, आत सोडा फक्त. तुम्हाला विनंती आमची की हे चार बॉक्स आहेत ह्याच्यातून किती आवाज यायला पाहिजे रिटर्नचा. मेन आवाज सोडा मशीनमधून. हॅलो, विडवलं विडवलं.
विठ्ठला विठ्ठला.